आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग नववा. मृत्यू पावलो आम्ही. शुक्ल पक्ष भृगुवासर रात्रौ आषाढीची नवमी अठराशे छप्पन्न शकाब्दी मृत्यू पावलो आम्ही. आषाढ शुद्ध नवमीला शुक्रवारी रात्री शके अठराशे छप्पन्नमध्ये आम्ही मृत्यू पावलो असं म्हटलंय. यात मी हा असा एकवचनी शब्द न घालता आम्ही हा शब्द मोठ्या दिमाखानं घातल्याचं दिसत आहे. मेल्यानंतर पुन्हा मेलो म्हणून सांगण्याचं भाग्य अलौकिकच होय. मेलो म्हणून सांगण्याकरता पुन्हा जन्म झाला पाहिजे आणि तो तसा होतो आणि याची देही याची डोळा त्याचा सोहळा भोगता येतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही मरोनी जन्मलो आपुले पावलो अधिष्ठान. तुकाराम महाराजही यात आपणाला आम्ही असंच आत्मगौरवानं संबोधित आहेत. मरोनी जन्मलो आणि अधिष्ठान पावलो हे यात महत्त्वाचं आहे. आपलं अधिष्ठान म्हणजे परमात्मनिधान, त्याची प्राप्ती झाली आहे. देहबुद्धीचं मरण झाल्यामुळे परमात्म भावनेचा जन्म झाला आहे. इथं आईबाप आपले आपणच होतो, आपल्याच पोटी आपला जन्म होतो. पण असा जन्म होण्यासाठी हजारो जन्मांचे नवस सायास लागत असतात. तुकाराम महाराज म्हणतात, मी मज व्यालो पोटा आपुलिया आलो, आता पुरले नवस गेली निरव सोनी आस. नवस फलद्रूप झाले, आस संपली, पण हे केव्हा होतं? तुका म्हणे मिळे जीवाचियेसाठी, नाही तरी गोष्टी बोलू नये. जीवाचियेसाठी म्हणजे जीवाच्या मोबदल्यानंच हे भाग्य प्राप्त होतं. आप्पांना हे भाग्य प्राप्त झालं आणि त्यांनी तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे जितपिंड देवा हाती दिला. पाचवा अनुभव, अहंकार असे तो प्रपंच काय किंवा परमार्थ काय, जीवाची काळजी दूर करीत नाही. आप्पांचा अहंकार आता गेल्यानं मी करतो म्हणून होते असली भाषा आता संपली. अहंकार गेला म्हणून शरीराचे व्यापार थांबत नाहीत. तसंच एखाद्या महान व्यक्तीनं सार्वजनिक कार्यातून अंग काढलं म्हणून जगाचा गाडा काही अडत नाही. परंतु आपण ते काम करीत असतो, आपल्यामुळे कार्य नीट चालू आहे अशा भ्रमात बरेच वेळेला आपण असतो. आप्पांनी ही अहंतेची भावना कशी फसवी असते हे यानंतरच्या साक्यात वर्णन केलंय.
आणि आमुच्या पश्चात चाले कसा जगाचा गाडा, पाहो जाता दिसे पूर्ववत सुरूच रामरगाडा. तोची महात्मा तीच हिंदभू तेची स्वातंत्र्य रण, दृष्टिकोन तो मात्र बदलला येताची मला मरण. आमच्या पश्चात जगाचा गाडा पूर्ववत चालू असल्याचं त्यांनी जे वर्णन केलं ते अहंकाररहित होणाऱ्या कर्माबद्दलच आहे. सर्व कर्तृत्व हे परमेश्वरीच आहे. अज्ञानी जीव मी मी म्हणून उगीचच कुंथत असतो हे इथं सूचित केलं आहे. दृष्टिकोन बदलला तो हाच. सहावा अनुभव. हे स्थित्यंतर झाल्यानंतर नष्टो मोहः अशी स्थिती झाली. तथापि त्रिगुणात्मक प्रकृती धर्मानं मोहात पडण्याचेही क्षण येणं शक्यच असतं. तथापि आता मोहाची भीती समूळ नष्ट झाली. मोहाला आपण हार जाणार नाही असं निश्चयात्मक सांगणं आता शक्य झालं. हाच भाव यानंतरच्या दोन साक्यात व्यक्त झाला आहे. प्रामाणिकता सांगेल मला घाली मोहात उडी, रडीन खाईन बेडर माझी जरी निघाली तिरडी. माझी कसली ती मोहाची मी जाईन न चहार, मत्संजीवन सूत्र असे जे करी सहज उद्धार. यानंतरचे अनुभव आपण उद्या ऐकूया. आज इथंच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.